नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. छत्रपती संभाजी महाराज यांचे जयंतीच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कसे करावे याचं सविस्तररित्या मी निवेदन विश्लेषण या ठिकाणी देतोय. तत्पूर्वी महाराष्ट्र राज्यातील तमाम माझ्या बंधू आणि भगिनींना या व्हिडिओच्याद्वारे नम्र विनंती करेल, सूत्रसंचालकांना मार्गदर्शन करणारा, महाराष्ट्रात हजारो निवेदक घडवणारा, तोही 0 रुपयात निस्वार्थीपणे शिकवणारा पहिला मराठी यूट्यूब चॅनल तो म्हणजे आपला लाडका निवेदक विठ्ठल पवार. तर या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट्स करायला विसरू नका. चला तर पाहूया छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन. 1. कार्यक्रमाची सुरुवात कशी करावी? चारोळीने जर आपण या ठिकाणी सुरुवात केली तर अतिशय सुंदर होईल. अंगात हवी रग, रक्तात हवी धग, छाती आपोआप फुगते, एकदा शिवशंभू बोलून बघ. समर्पण, शौर्य आणि नीतिमत्तेचं प्रतीक असलेले स्वराज्याचे धारकरी, हिंदवी स्वराज्याचं दुसरे छत्रपती, रयतेचे हृदय सम्राट धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आयोजित या सोहळ्यास आपण सर्व मान्यवर, विद्यार्थी, शिक्षक, पालक, त्याचप्रमाणे शंभूप्रेमी उपस्थित नागरिक बंधू भगिनी यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. शिवतेज तरुण मित्रमंडळांनी आयोजित केलेल्या छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. छत्रपती संभाजी महाराज यांच्या कार्यास आणि स्मृतीस विनम्र अभिवादन. आजचा हा सोहळा फक्त केवळ उत्सव नाही, तर ती एक प्रेरणादायी विचार आहे, जिथे आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवन कार्याचा आदर्श या ठिकाणी घेतो आहे. 2. अध्यक्ष निवड व दीपप्रज्वलन. बांधवांनो, यश मिळवण्यासाठी आत्मविश्वास पाहिजे आणि आत्मविश्वास मिळवण्यासाठी छत्रपतींचा व शिवशंभूंचा इतिहास माहिती पाहिजे. या कार्यक्रमाचे अध्यक्षपद भूषवण्यासाठी मी आमंत्रित करत आहोत श्री बाळासाहेब जाधव. तसेच दीपप्रज्वलनाचा मान श्री सन्माननीय बाळासाहेब जाधव यांना या ठिकाणी देतोय. त्यांच्याबरोबर उपस्थित असलेल्या मान्यवरांचं आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. या ठिकाणी दीपप्रज्वलन होत असताना दीप हे ज्ञानाचं प्रतीक असते. या तेजस्वी ज्योतीने आजचा कार्यक्रम प्रकाशमान होवो आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या तेजस्वी कार्याचा मार्ग आपणास सदैव उजळत राहो. मान्यवरांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजन संपन्न होत आहे. 3. मान्यवर परिचय आणि स्वागत.
धाडस असं करावं, जमणार नाही कुण्या दुसऱ्याला, अन मरावं असं की मृत्यूनही झुकावं मुजऱ्याला. असे छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती संपन्न होत असताना आजच्या सोहळ्यास लाभलेले प्रमुख पाहुणे म्हणजे श्री, त्या पाहुण्यांचं नाव, त्यांचा परिचय सूत्रसंचालकाने या ठिकाणी द्यावा. तसेच इतर मान्यवर श्री व सौ इतर मान्यवरांची नावं, त्यांचा परिचय या ठिकाणी सांगून यांची उपस्थिती आजच्या कार्यक्रमाला लाभलेली आहे. आपण सर्व उपस्थित पाहुण्यांचं स्वागत करत आहे. या ठिकाणी स्वागतगीत किंवा पुष्पगुच्छ प्रदान आता आपल्या मंडळाच्या वतीनं किंवा संस्थेच्या वतीनं, विद्यार्थ्यांच्या वतीनं स्वागत गीत सादर केलं जाणार आहे. आणि स्वागत गीत झाल्यानंतर कार्यक्रमाला जे उपस्थित मान्यवर आहेत त्यांना पुष्पगुच्छ, शॉल, श्रीफळ तसेच स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा सन्मान संयोजकांच्या हस्ते या ठिकाणी होतोय. तर निवेदकानं प्रमुख पाहुण्यांचं नाव आणि ज्यांच्या शुभ हस्ते सन्मान करायचा आहे त्यांचं नाव, त्यांचं पद या ठिकाणी व्यवस्थितरित्या वन बाय वन सिनियरिटीनुसार सूत्रसंचालकाने संयोजकांना विचारात विश्वासात घेऊन त्या ठिकाणी त्या पद्धतीनं सन्मान सोहळा संपन्न करावा. 4. प्रास्ताविक. सागराचं पाणी कधी आटणार नाही, स्वराज्याची आठवण कधी मिटणार नाही. हा जन्म काय, हजार जन्म झाले तरी नाद शिवशंभूंचा सुटणार नाही. आज राजगड ज्ञानपीठ संस्थेच्या वतीनं आजच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. कार्यक्रमाचं महत्त्व आणि उद्देश स्पष्ट करण्यासाठी संस्थेच्या अर्थात संयोजक प्रमुख यांचं नाव या ठिकाणी घेऊन त्यांना विनंती करतो, कार्यक्रमाचा आपण प्रास्ताविक करावं. आणि प्रास्ताविकाच्या नंतर प्रास्ताविकातून या कार्यक्रमाचे ध्येय उत्तम प्रकारे समजले, त्याबद्दल प्रास्ताविक करण्याचं नाव ज्यांनी केलेलं आहे त्यांचं नाव सूत्रसंचालकानं घेऊन त्यांचं मनपूर्वक आभार असं त्या ठिकाणी निवेदन करावं. 5. विद्यार्थी व शिक्षक भाषणे. छिल गया था बदन सारा, फिर भी सर नहीं झुका, धर्म पर मिट गया और शेर शिवा का छावा था. संभाजी महाराज हे केवळ योद्धेच नव्हते, तर ते एक विद्वान, धर्मरक्षक आणि दूरदृष्टीचे शासक होते. त्यांच्या जीवनावर आधारित त्यांचे विचार विद्यार्थ्यांच्या वतीनं मांडले जाणार आहेत. आता विद्यार्थ्यांचं नाव घेऊन त्यांचं मनोगत या ठिकाणी होत आहे. तर विद्यार्थी भाषणानंतर छत्रपती संभाजी महाराजांवरील प्रेरणादायी विचार मांडल्याबद्दल ज्या विद्यार्थ्यांना मनोगत व्यक्त केलं त्याचं नाव घेऊन त्याचं मनपूर्वक आभार सूत्रसंचालकांना मानावं. त्यानंतर शिक्षकांची भाषणे. विद्यार्थ्यानंतर आपल्या संस्थेतील शिक्षकांचं नाव सर, मॅडम यांचं नाव त्या ठिकाणी घेऊन संभाजी महाराजांच्या जीवन दर्शनावरती आपले विचार या ठिकाणी मांडतील आणि शिक्षक भाषणाच्या नंतर सुंदर विवेचनाबद्दल शिक्षकांचं नाव, मॅडमचं नाव त्या ठिकाणी घेऊन त्यांचा आभार मानतो असं निवेदन करावं. 6, मान्यवरांची भाषणे. जंगलात सिंहासमोर जाणारे खूप होते, जंगलात सिंहासमोर जाणारे खूप होते, पण सिंहाचा जबडा हातात धरून फाडणारे एकच होते, ते म्हणजे आमचे शंभूराजे. आपल्या मान्यवरांचे विचार म्हणजे अनुभवाचं गाठोडे असतं. आता आपण ऐकणार आहोत मान्यवरांचं नाव पद घेऊन यांचे विचार, प्रेरणादायी विचारांसाठी त्यांचं मनपूर्वक आभार. त्यांचं नाव घ्यावं आणि मान्यवरांच्या भाषणानंतर त्यांचा आभार सूत्रसंचालकानं मानावं. तसेच श्री व सौ इतर मान्यवरांची नावं त्या ठिकाणी घेऊन त्यांचं देखील मनोगत सूत्रसंचालकानं त्या पद्धतीनं निवेदन करावं आणि सर्व भाषणाच्या नंतर आपल्या सर्व मान्यवरांनी संभाजी महाराजांच्या कार्याचं वेगवेगळे पैलू उलगडलेत, याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. 7, अध्यक्षीय भाषणे. जिजाबाई के आंचल में जिसका बचपन बीता था, 100 से ज़्यादा युद्ध लड़े, सबको जिसने जीता था, दिल्ली से दक्खन तक बनता जिसका गाजा बाजा था, वे वीर शिवाजी का बेटा वो अपना शंभू राजा था. या ठिकाणी आता कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री व सौ त्यांचं नाव त्या ठिकाणी घेऊन आपल्या प्रेरणादायी शब्दांनी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करणार आहेत. अध्यक्षीय भाषणानंतर सूत्रसंचालकानं अध्यक्ष महोदयांनी आपल्याला मौलिक विचार दिले, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. आणि शेवटी आभार प्रदर्शन. सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचं मर्दन, असेच असावे मावळ्यांचं वर्तन, हीच शंभूराजांची शिकवण. आजच्या संभाजी महाराज यांच्या जयंतीच्या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थितांचं आभार आपल्या गावचे अमोलराव शिंदे यांनी मानावेत अशी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर सूत्रसंचालकाने असं सांगावं, आजच्या कार्यक्रमास लाभलेला प्रतिसाद आणि आपल्या उपस्थितांचं प्रेम पाहून मन आनंदित झाले. आपल्या या कार्यक्रमासाठी वेळ देणाऱ्या सर्व मान्यवरांचं, शिक्षकांचं, विद्यार्थ्यांचं आणि संयोजकांचा आभार मानतो. तसेच कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतलेल्या संयोजकांचं नाव घेऊन त्यांचं देखील मनपूर्वक आभार. आणि शेवटी समारोप. शेवटची घोषणा सूत्रसंचालकाने या ठिकाणी अशी द्यावी, आजचा कार्यक्रम येथेच संपतोय. छत्रपती संभाजी महाराजांचा तेजस्वी इतिहास आपल्या जीवनाला नेहमीच प्रेरणा देत राहील, हीच इच्छा.
जय हिंद, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आणि राष्ट्रगीतानं समाप्ती करायची असेल तर आता आपण सर्वांनी जागेवरती सावधान स्थितीमध्ये उभे राहून राष्ट्रगीत गाऊया. अशा रीतीनं छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीच्या कार्यक्रमाचं हे थोडक्यात सूत्रसंचालन मांडण्याचं काम केलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी आपापल्या कल्पनेप्रमाणे, आपापल्या अभ्यासाप्रमाणे, तुमच्या व्यासंगाप्रमाणे या कार्यक्रमामध्ये, या क्रमामध्ये बदल होऊ शकतो. यामध्ये आणखीन तुम्ही तुमच्या विचारानुसार त्यामध्ये ॲड करू शकता. हे फक्त नमुना मार्गदर्शन आपल्यासाठी होतं. धन्यवाद. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.